नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या एज्युकेशनल चॅनलवरती. कालपर्यंत आपण लसावी मसावीचे काही भाग बघितले, त्याच्यामध्ये आपण काही प्रकार बघितले व त्यावरील उदाहरणे बघितले. आज आपण पुढील प्रकार बघणार आहोत. ठीक आहे. प्रश्न पहिला, 2 3 4 5 6 9 15 या संख्येने एका मोठ्यात मोठ्या 3 अंकी संख्येला भागले असता प्रत्येक वेळी बाकी एक उरते, तर ती संख्या कोणती? जेव्हा असे एक उदाहरण असेल तेव्हा आपल्याला या सगळ्या संख्यांचा लसावी घ्यायचा, पण या सगळ्या संख्यांचाच लसावी घ्यायचा का तर नाही. काय करायचे, इथे 2 दिसतोय, मग दोनाच्या पटीमधली एखादी संख्या आहे का? आहे, 4 आहे, मग दोनाचा लसावी नाही घ्यायचा. पुढे काय, 3, तीनाच्या पटीमध्ये संख्या आहे का? आहे, 6, 9 आणि 15, त्यामुळे 3 पण नाही घ्यायचा. 4, 4च्या पटीमध्ये आहे का? नाही, त्यामुळे 4 घेतला. 5, 5च्या पटीमध्ये आहे का? तर 15 आहे, त्यामुळे 5 नाही घ्यायचा. 6, 6च्या पटीमध्ये आहे का? नाही. 9च्या पटीमध्ये आहे का पुढे संख्या? 9 नाही. 15च्या पटीमध्ये आहे का? नाही. या 4 संख्या घेतला, या संख्यांचाच आपल्याला लसावी काढायचा आहे. ठीक आहे, मग अगोदर दोनानेच भाग देऊया. बे दुने 4, बे त्रिक 6, 9 असाच, 15 असाच. नंतर तीनाने भाग देऊया, 2 आहे असा, 3 1 3, 3 त्रिक 9, 3 5 15. ठीक आहे, आता या सगळ्या मूळ संख्या उरल्या, कोणत्याही संख्येने यापैकी एकाही संख्येला भाग जात नाही, त्यामुळे हे झाले आपले अवयव. या सगळ्या अवयवांचा गुणाकार म्हणजे लसावी. लसावी बरोबर 2 गुणिले 3 गुणिले 2 गुणिले 1 गुणिले 3 गुणिले 5. 3 दुने 6, 6 दुने 12, 5 त्रिक 15, 12 गुणिले 15 किती? 180. पण आपल्याला 3 अंकी मोठ्यात मोठी संख्या विचारली. ठीक आहे, आपल्याला लसावी काय आला? 180. मग आता ती संख्या 180च्या पटीमध्येच आपण कॅल्क्युलेट करायची. 18 दुने 36, 18 तीक 54, 18 चौक 72, 18 पंचे 90, 18 सक 800, 18 180 गुणिले 6 1080. म्हणजे ही संख्या आपली येणार नाही. आपल्या 3 अंकी मोठ्यात मोठी संख्या, मग 3 अंकी मोठ्यात मोठी संख्या काय आली आपली? 900. 900 मध्ये जर 1 मिळवला 901, या संख्येला जर यापैकी कोणत्याही संख्येने तुम्ही भाग देऊन बघा तर बाकी 1 उरते. ठीक आहे, म्हणजे 3 अंकी मोठ्यात मोठी संख्या कोणती? ज्या संख्येला या सगळ्या संख्येने भाग जाईल तर ती आहे 901. हे आले आपले उत्तर. उदाहरण दुसरे, 2 3 4 5 6 8 9 या संख्येने निःशेष भाग जाणारी लहानात लहान वर्गसंख्या कोणती? ठीक आहे, अगोदर आपल्याला या सगळ्या संख्यांचा लसावी काढायचा असेल, पण आपण एवढ्या सगळ्या संख्यांचा लसावी काढायची काही गरज नाही. तर काय करायचं, जर सगळ्यात जी लहान संख्या आहे, ठीक आहे, म्हणजे एखाद्या संख्येची जर पट त्या पुढील संख्येमध्ये असेल तर ती संख्या नाही घ्यायची. म्हणजे काय, 2, दोनाची पट आहे का पुढच्या संख्येमध्ये? 4 आहे, 6 आहे, 8 आहे, त्यामुळे 2, दोनाचा लसावी नाही घ्यायचा. 3, 6, 3ची पट आहे 6, 9, 3 नाही घ्यायचा, 4, 4ची पट आहे 8, 4 नाही घ्यायचा, 5 नाही, 6, 7, म्हणजे या शेवटच्या चारच संख्यांचा आपल्याला लसावी घ्यायचा, 5, 6, 8 आणि 9. अगोदर दोन्ही भाग देऊया. 5 आहे तसा, बेत्रिक 6, बेचौक 8, 9 आहे तसा. नंतर 3 भाग देऊया. 5 आहे असा, 3 1 3, 4 आहे असा, 3 त्रिक 9. ठीक आहे. आता अशी एकही संख्या नाही ज्या संख्येने या चार संख्येपैकी कोणत्याही किमान दोन संख्या नसत तरी भाग जाईल. ठीक आहे, म्हणजे हे झाले आपले अवयव. या सगळ्यांचा गुणाकार म्हणजे आला आपला लसावी. लसावी काय आला मग? 2 गुणिले 3 गुणिले 5 गुणिले 1 गुणिले 4 गुणिले 3. बेत्रिक 6, 6 पंचे 30 गुणिले 4 त्रिक 12, 12 त्रिक 36, 360 काय आला आपला लसावी. आपल्याला लहानात लहान वर्गसंख्या शोधायची आहे. आपल्याला लसावी काय आला? 360, म्हणजे ती जी संख्या आहे ती 360च्याच पटीमध्ये येईल. ठीक आहे, आता 360 ही कोणत्या तरी एका संख्येचा वर्ग असू शकते का? तर नाही, 360 नाही आहे, 36 आहे. ठीक आहे, आणि तुम्ही इथे बघताय एकक स्थानी काय आहे? 0 आहे. म्हणजे तुम्ही बघा, ज्या एखाद्या वर्गसंख्या असेल तिच्या जेव्हा एकक स्थानी 0 असेल, समजा 10 असेल, तर त्या संख्येच्या वर्गाच्या एकक स्थानी आणि दशक स्थानी सुद्धा शून्यच असतील. म्हणजे काय, 10चा वर्ग काय येतो आपला? 100. बघा, एखाद्या संख्येच्या एकक स्थानी जर 0 असेल, तिच्या वर्गाच्या दशक स्थानी आणि एकक स्थानी या दोन्ही ठिकाणी काय येते? 0 येते. बघा, 20चा वर्ग 400, 30चा वर्ग 900. ठीक आहे, त्याचप्रमाणे म्हणजे इथे जी एखादी वर्गसंख्या येईल कोणती पण, तिच्या दशकस्थानी आणि एककस्थानी पण शून्यच असतील. मग आता 36ची पट काय आहे? 360 तर नाही, त्यानंतर 36 दुने 72 नाही, 1080 नाही, नंतर 1440 नाही, 1800 डबल शून्य आले, पण मग 1800 कोणत्याही संख्येचा वर्ग नाही आहे. ठीक आहे, त्यानंतर 2160 आले, त्यानंतर 2520 आले, त्यानंतर 2880 आले, त्यानंतर 3240 आले, 360ची पट, त्यानंतर 3600 आले. इथे आपल्याला दिसतंय 3600 हे 60चा वर्ग आहे. ठीक आहे, कसं करतो आपण? एकक स्थानी काय आहे? 0, म्हणजे या संख्येच्या वर्गमुळाच्या एकक स्थानी काय असलं पाहिजे? 0 असलं पाहिजे. वर्गमूळ काढतो म्हणून आपण शेवटचे दोन घरं सोडून दिले. आधीच्या जेवढे घर उरले त्या संख्येच्या अगोदरची पूर्ण वर्गसंख्या शोधायची. 36, 36च्या अगोदरची किंवा 36 पासूनच्या अगोदरची वर्गसंख्या कोणती आहे का? तर 36च आहे. 36 कशाचा वर्ग आहे? 6चा.
ठीक आहे, पण आपल्याला काय शोधायची? फक्त लहानात लहान वर्गसंख्या शोधायची आहे. ती किती आली आपली? 3600. 3600 एकमेव अशी संख्या आहे ज्या संख्येला या सगळ्या संख्यांनी निःशेष भाग जातो. ही एकमेव वर्गसंख्या आहे ज्या ज्या वर्गसंख्येला या सगळ्या संख्येंनी निःशेष भाग जातो. उदाहरण तिसरे, अशी लहानात लहान संख्या शोधा की जिला 12ने भागल्यास बाकी 7 उरते, 15ने भागल्यास बाकी 10 उरते आणि 18ने भागल्यास बाकी 13 उरते. ठीक आहे, अशा वेळी काय करायचं, 12ने भागल्यास बाकी किती उरते तर 7 उरते, यांची वजाबाकी करायची, किती आली 5. 15ने भागल्यास बाकी किती उरते? 10 उरते, वजाबाकी किती आली 5. आणि 18ने भागल्यास बाकी किती उरते? 13 उरते, वजाबाकी किती आली 5. ही जर वजाबाकी आपली सारखी आली तर या तिघांचा घ्यायचा आपल्याला लसावी, 12, 15, 18. ठीक आहे, 3ने भाग देऊया कारण 3ने या तिन्ही संख्यांना पण भाग जातो. 3 चौक 12, 3 5 15, 3 सक 18, 2ने भाग देऊया नंतर बेदुने 4, 5 आहे असा, बेत्रिक 6. हे झाले आपले अवयव. या सगळ्यांचा गुणाकार म्हणजे आला आपला लसावी. लसावी काय आला आपला? 3 गुणिले 2 गुणिले 2 गुणिले 5 गुणिले 3. 3 दुने 6, 6 दुने 12 गुणिले 5 त्रिक 15, 12 गुणिले 15 किती? 180. ठीक आहे, 180 मध्ये काय करायचं, आपल्याला प्रत्येक वेळी भाग दिल्यास कोणत्याही म्हणजे या 12, 15 आणि 18 या सगळ्यांना भाग दिल्यावर काहीतरी बाकीच उरते आणि बाकी जर त्या सगळ्या त्या संख्येमधून वजाबाकी केली तर आपली वजाबाकी काय येते, 5 ही कॉमन येते. म्हणून 180 मधून 5 जर वजा केले तर आपल्याला उत्तर भेटते 175. 175 ही अशी संख्या आहे की ज्या संख्येला 12ने भाग दिल्यास बाकी 7 उरेल, 15ने भाग दिल्यास बाकी 10 उरेल आणि 18ने भाग दिल्यास बाकी 13 उरेल.